कोणकोणत्या देशात प्रवास करून आला?
मी तीन देशात प्रवास केला. पहिला देश सिंगापूर, नंतर मलेशिया आणि शेवटी थायलंड. ह्या तीन देशात मी सलग प्रवास केला.
तुमचा एकूण किती दिवस प्रवास केला?
एकूण माझा बारा दिवस प्रवास झाला.
हा तुमचा पहिलाच परदेश प्रवास होता की आणखी कधी केला होता?
नाही, यापूर्वी मी भूतान, त्याच्याही अगोदर दुबई या देशातून जाऊन तिथली माणसं बघून, तिथल्या परिस्थितीचा अभ्यास किंवा तिथं कोणते उद्योगधंदे असतात, निसर्गस्थळं काय आहेत किंवा ते देश आपल्यापेक्षा वेगळे कसे, या सर्वाचं निरीक्षण करून, अभ्यास करून करून परत आले.
अच्छा, म्हणजे तुम्हाला प्रवासाची आवड आहे.
हो, प्रवासाची भरपूर आवड आहे.
हा, बघा, माणसानं फिरल्याशिवाय, प्रवास केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही. काय माणूस म्हणून त्याच्या व्यक्तिमत्वाची जर हे व्हायची असेल, प्रगती व्हायची असेल, त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हायचा असेल तर माणसानं पुस्तक वाचनही केलं पाहिजे. त्याचप्रमाणे फिरलं पाहिजे, म्हणजे देश विदेशामध्ये भ्रमंती केली पाहिजे आणि चांगल्या माणसांचा सहवास, त्यांच्या सहवासामध्ये, सज्जनांच्या सहवासात किंवा त्यांची भाषण वगैरे काय त्यांचे विचार आपण ऐकले पाहिजे, तरच माणसाचा चांगला विकास, प्रगती होत असते आणि तो मोठा माणूस म्हणून उद्याच्या जगामध्ये तो येऊ शकतो.
सर, मला त्याआधी मुलांना आपल्या देशातून दुसऱ्या देशात जाण्यासाठी काय काय कागदपत्रे लागतात त्याची माहिती द्यायची आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं लागतं पासपोर्ट लागतो. आपल्या देशातून दुसऱ्या देशात जाताना सर्वात महत्त्वाचं आहे हे पासपोर्ट. हा पासपोर्ट म्हणजे काय, तर आपलं चारित्र्य चांगलं आहे ह्याचा हा पुरावा असतो. आपण कुठं परवाना असतो, आपण कुठंही जाऊ शकतो. त्याच्यासाठी हा एका देशातून दुसऱ्या देशासाठी जाण्यासाठी हा पासपोर्ट आवश्यक असतो. दुसरं गोष्ट म्हणजे आपण ज्या देशात जाणार आहोत त्या देशाचा व्हिसा लागतो. म्हणजे बघा, आता मी सिंगापूरला गेले तर सिंगापूर देशाचा व्हिसा लागतो. व्हिसा म्हणजे काय, तर व्हिसा म्हणजे त्या देशाचं आमंत्रण की तुम्ही आमच्या देशात येऊ शकता, तुम्ही आमच्या देव देशात येऊ शकता. हा सिंगापूर देशाचा व्हिसा आहे. ह्यात माझं नाव, तुम्ही किती दिवस राहणार आहात आणि कोणत्या देशात तुम्ही कोणत्या उद्देशाने आमच्या देशात आलेला आहात, या हे सगळा उल्लेख असतो ह्या सिंगापूर देशाचा विजा. नंतर मलेशिया देशाचा विजा हा ऑनलाईन होता, थायलंड देशाचा विजा हा ऑनलाईन होता, हा तुम्हाला मी दाखवू शकत नाही. त्याच्यानंतर मी त्या ज्या ज्यानं प्रवास करणार आहे, ज्या देशा ज्या विमानानं मी प्रवास करणार आहे त्या विमानाचं तिकीट लागतं. मी सिंगापूरच्या विस्तारा या विमानानं गेलेले होते आणि त्याचा हा बोर्डिंग पास, हा हे तिकीट, आणि आत गेलं की असा परवाना मिळतो, विमानात जायचा असा परवानगी मिळतो. ही कागदपत्र अतिशय जपून ठेवावी लागतात. जर समजा एवढ्या कागदपत्रातला माझ्याकडून एकही कागदपत्र गहाळ झालं तर मला तिथल्या तिथंच थांबावं लागतं. आता उदाहरणार्थ सिंगापुरात माझा पासपोर्ट गेला तर मी भारतात परत येऊ शकत नाही. ते तिकीट गहाळ झालं तर मी भारतात परत येऊ शकत नाही, कोणत्याच देशात येऊ शकत नाही. मला तिथं पोलीस अटक करतात आणि कायदेशीर कारवाई होते. म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्या देशात जातो त्या देशात ही सगळी कागदपत्र अतिशय जपून काळजीपूर्वक ठेवावं लागते. किंबहुना आपले पैसे, सोनं नाणं आणि आपला जीव सुद्धा ह्याच्यापेक्षाही ही कागदपत्र जास्त महत्त्वाची असतात आणि ती जपून ठेवावी लागतात.
म्हणजे हलगर्जीपणा केलेला चालत नाही. काय?